नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील 65 ते 70 तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या 65 ते 70 तालुक्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, त्या 70 तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वंचित ठेवण्यात आलेले होते. त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देण्यात आलेला नव्हता. परंतु त्याच भागातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम काही शेतकऱ्यांना देण्यात आलेलं होतं. त्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण, याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचं वितरण झालेलं नाही, त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिम व उर्वरित 75% पीक विमा असा मिळून 100% पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते 70 तालुक्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण 70 तालुक्यांचा समावेश आहे. याच्यामध्ये 70 पात्र तालुके बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी, जाफराबाद, जालना, परतूर, बदनापूर, भोकरदन व मंठा या तालुक्यांचा समावेश आहे. या तालुक्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात लवकरच विमा कंपनीच्या माध्यमातून केली जाणार आहे. कारण की मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या जे काही उर्वरित अनुदान आहे विमा कंपनीला वितरित झालेलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील या सर्व पात्र तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा महत्त्वाचा बुलढाणा. कारण की मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील जे काही पात्र तालुके आहेत, या सर्व पात्र तालुक्यामध्ये फक्त पहिल्या टप्प्यामध्ये 25% अग्रिमसाठी 36,000 शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात आलेला होता. त्यामुळे बहुतांश शेतकरी जवळपास 90 ते 95% शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी वंचित आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये खामगाव तालुका असेल, चिखली असेल, जळगाव जामोद असेल, देऊळगाव राजे असेल, नांदुरा असेल, बुलढाणा असेल, मलकापूर असेल, याचबरोबर मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, संग्रामपूर व सिंदखेड राजा या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील पात्र तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा महत्त्वाचा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये कालपासून म्हणजेच काल 14 मार्च 2023 पासून 2024 पासून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा असेल, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड व वाशिम या सर्व वाशिम जिल्ह्यातील या तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कालपासून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जर वाशिम जिल्ह्यातील असाल तर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हालाही येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक अत्यंत दिलासादायक अपडेट म्हणावं लागेल. त्याच्या व्यतिरिक्त एक थोडं वेगळं सुद्धा अपडेट म्हणावं लागेल, कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 5 लाख शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र असून सुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं. 3.5 लाखापेक्षा जास्त शेतकरी अद्यापही हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी खरीप हंगाम 23च्या पीक विम्यासाठी वंचित आहेत. ज्यामध्ये मित्रांनो हिंगोली असेल, कळमनुरी असेल, सेनगाव असेल, औंढा नागनाथ असेल किंवा वसमत असेल, या सर्व पात्र तालुक्यातील शेतकरी वंचित आहेत. परंतु हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत फक्त 1.5 लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, आता लवकरच 8 दिवसाच्या नंतर म्हणजे येणाऱ्या 8 दिवसाच्या नंतर जवळपास 3.5 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विमा वाटपाला सुरुवात केली जाऊ शकते, असं एक नवीन अपडेट आलेलं आहे. परंतु सध्या तरी हिंगोली जिल्ह्यामध्ये 1.5 लाख शेतकऱ्यांना विमा वाटप झालेला आहे. हिंगोली, कळमनुरी, सेनगाव, औंढा नागनाथ व वसमत या सर्व पाचही जिल्ह्यात, या सर्व पाचही तालुक्यातील 29 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास मित्रांनो सिल्लोड असेल, सोयगाव असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, पैठण असेल, फुलंब्री असेल, कन्नड असेल किंवा खुलताबाद असेल, या सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या सर्व तालुक्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या सर्व तालुक्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचा वितरणाला सुरुवात केली जाणार आहे. कारण की मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण झालं. त्यामुळे या जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील गंगाखेड असेल, जिंतूर असेल, सेलू असेल, याचबरोबर सोनपेठ असेल, मानवत असेल, पाथरी असेल, पालम, पूर्णा व परभणी तालुका या सर्व परभणी जिल्ह्यातील पात्र तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पात्र आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या माध्यमातून विमा देण्यात आलेला नाही. मग अशा विमा न मिळालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये परभणी जिल्ह्यातील या सर्व पात्र तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे अमरावती.
अमरावती जिल्ह्यातील मित्रांनो अंजनगाव सुर्जी, अचलपूर, अमरावती, तिवसा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, धारणी, नांदगाव खंडेश्वर, भातुकली, याचबरोबर मोर्शी व वरुड या सर्व पात्र अमरावती जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर अमरावती जिल्ह्यातील या सर्व जवळपास 9 महसूल मंडळातील हे सर्व तालुके आहेत. 90 महसूल मंडळातील हे सर्व तालुके आहेत. 90 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील अकोला असेल, अकोट असेल, तेल्हारा असेल, पातूर असेल, याचबरोबर बार्शी टाकळी, याचबरोबर बाळापूर व मूर्तिजापूर या सर्व अकोला जिल्ह्यातील तालुक्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 5 ते 6 तालुक्यामध्ये 23चा खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळे याच्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. 60 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये 28 महसूल मंडळामध्ये सर्वप्रथम पीक विमा भेटणार आहे आणि उर्वरित राहिलेल्या महसूल मंडळामध्ये त्या शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, शेवटचा महत्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास जे काही 42 महसूल मंडळी पात्र झालेले आहेत, परंतु त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत पीक विमा जमा झालेला नसेल तर त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अकोला जिल्हा असेल, अमरावती असेल, याचबरोबर परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, बुलढाणा, वाशिम, बीड, लातूर व धाराशिव या 11 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक छोटासा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि या सर्व जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा, याचबरोबर तूर या पिकाचा 2023च्या पीक विम्याचं वितरण लवकरच केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुमच्यासाठी थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.